ग्लॅमरच्या जगात तुमची स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी येतोय एक खास सेमिनार. इचलकरंजीतील सर्वात मोठा मेकअप सेमिनार, ब्युटी कॉम्पिटिशन व फॅशन शो, सर्व काही एकाच जागेवर. 14 वर्षांचा अनुभव, 500हून अधिक यशस्वी विद्यार्थिनी आणि 2023चा बेस्ट मेकअप आर्टिस्ट अवॉर्ड तसेच 2025चा महाराष्ट्र गौरव पुरस्कार विजेत्या रोशनी नागदेव यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला शिकायला मिळणार आहे bridal HD makeup, Indian bridal hairstyle, Korean glass skin treatment आणि त्याचबरोबर अनुभवा मेकअप कॉम्पिटिशन, रॅम्प वॉक आणि लकी ड्रॉ जिंकण्याची सुवर्ण संधी. नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे दिनांक 8 ऑक्टोबर सकाळी 9:30 वाजल्यापासून. चला तर मग सौंदर्य आणि करिअरच्या नव्या प्रवासाला सुरुवात करूयात फक्त रोशनी ब्युटी सलून अकॅडमीसोबत.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील रोशनी ब्युटी संस्थेच्या वतीनं श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात मेकअप सेमिनार, शास्त्रोक्त पद्धतीचा सेमिनार उपक्रम बुधवारी दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित केला असून या अकॅडमीतून प्रशिक्षित झालेल्या मुली व महिला यांचा स्नेह मेळावाही होत आहे. या कार्यक्रमास माजी खासदार डॉक्टर श्रीमती निवेदिता माने या प्रमुख पाहुण्या म्हणून हजर राहणार आहेत. तसेच यावेळी मराठी चित्रपट झिंग मधील अभिनेता सौरभ कुंभार आणि चित्रपटातील अन्य कलाकार हजर राहणार आहेत, अशी माहिती अकॅडमीच्या प्रमुख रोशनी नागदेव तसेच हेअर स्टायलिस्ट साक्षी गायकवाड व रियाना सलामुद्दीन प्रभुलकर यांनी दिली. संस्था प्रमुख रोशनी नागदेव म्हणाल्या, मुंबईमध्ये प्रशिक्षणानंतर इचलकरंजी ही अकॅडमी चालू केली आहे. आतापर्यंत सुमारे 500पेक्षा जादा मुलींनी आमच्या अकॅडमीत प्रशिक्षण घेतलं आहे. प्रशिक्षित मुली व महिलांनी कोर्सनंतर आपल्या घरी किंवा अन्य ठिकाणी उद्योग व्यवसाय करू शकतात. अशा प्रकारची माहिती तसेच प्रत्यक्ष त्यांच्याकडून सराव करून घेतला जातो. मुलींना उपजत सौंदर्य आणि नीटनेटकेपणाची जाणीव असते. त्याचा लाभ प्रशिक्षणाच्या वेळी होतो. 4 ते 5 महिन्याचा हा कोर्स पूर्ण झाल्यावर त्यांना संस्थेतर्फे प्रशस्तीपत्र दिलं जातं. या प्रशस्तीवर वित्तीय संस्था त्यांना कर्जही उपलब्ध करून देतात. रोशनी ब्युटी सलून अँड अकॅडमीची गुणवत्ता लक्षात घेऊन संस्थेला शासकीय माध्यमातून असा कोर्स महिला व मुलींना शिकवण्यासाठी संधी मिळाली आहे. शासकीय नियमांचं पालन करण्याची यंत्रणा अकॅडमीकडे आहे. त्या म्हणाल्या, मानवी चेहऱ्यावरील पिंपल्स नाहीसे करणारी मशिनरी तसेच मानवी शरीरावर गोंदणे उर्फ टॅटू नाहीसे करणारी अद्ययावत अशी मशिनरी संस्थेने अकॅडमीत आणली असून त्याद्वारे मार्गदर्शन केलं जातं. रोशनी अकॅडमीत प्रशिक्षणासाठी येणाऱ्या मुलींना पूर्ण सुरक्षितता असते. त्यामुळे स्थानिक तसेच परगावातून मुली प्रवेश घेत असतात. बुधवारी दिनांक 8 ऑक्टोबर रोजी सेमिनारमध्ये फॅशन शो व Korean glass treatment, bridal hairstyle असे उपक्रम असणार आहेत.
यांचे ऑर्गनायझर ऋषिकेश कोटला असून कार्यक्रमाला मुली व महिला अपेक्षित आहेत. यासाठी प्रवेश फी 99 रुपये फक्त असल्याचे अकॅडमीचे प्रमुख रोशनी नागदेव यांनी सांगितलं. यावेळी कार्यक्रमाचे सपोर्ट पार्टनर द्वारकाधीश फोटो स्टुडिओचे मालक दत्ता करांडे आणि मीडिया पार्टनर New Express News 24चे संपादक सॅम संजापुरे हजर होते.